भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी आता एकशे ब्याऐंशी उमेदवारांची पहिली यादी ही जाहीर केली असून पंतप्रधान modi हे वाराणसी मतदारसंघातनं पुन्हा एकदा आता निवडणूक लढवणार आहेत. गांधीनगरमधनं भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष amit shah, तर लखनौमधनं राजनाथ सिंह, तर नागपूरमधनं नितीन गडकरी यांना उमेदवारी मिळाली आहे. गांधीनगर मतदारसंघावरती भाजपचं किंबहुना पक्षाचे ज्येष्ठ नेते lalkrushna advani यांचं वर्चस्व राहिलं असून सलग सहा वेळा ते या मतदारसंघातनं निवडून आलेले आहेत. या मतदारसंघातनं amit shah यांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्यानं advani यावेळी निवडणूक लढणार नाहीत हे स्पष्ट संकेत मिळू लागलेत. बीडमधनं आपण बघतोय pritam munde यांची उमेदवारी कायम आहे, तर लातूरचा उमेदवार बदललेला आहे. सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी मिळाली. भाजपकडून महाराष्ट्रात पंचवीस पैकी सोळा उमेदवार जाहीर झालेत. सोळा जाहीर उमेदवारांमध्ये चौदा विद्यमान खासदार आहेत. अहमदनगर, लातूरमध्ये उमेदवार मात्र बदलण्यात आलेत. लोकसभेच्या एकशे चौऱ्याऐंशी उमेदवारांची यादी आज भाजपनं जाहीर केलेली आहे. भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी एकशे ब्याऐंशी उमेदवारांची पहिली यादी जी आहे ती आता जाहीर केली आणि पंतप्रधान modi हे आता वाराणसी मतदारसंघातनं पुन्हा एकदा निवडणूक लढवत आहेत.
भारत के प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र modi जी, आप वाराणसी से चुनाव लड़ेंगे और हमारे भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष श्री अमित भाई शाह, आप गांधीनगर से चुनाव लड़ेंगे। इसी के साथ साथ लखनऊ से आदरणीय राजनाथ सिंह जी, जो हमारे पूर्व अध्यक्ष हैं, वो चुनाव लड़ेंगे और नागपुर से पूर्व अध्यक्ष श्री नितिन भाई गडकरी जी, नितिन जयराम गडकरी जी, वह चुनाव लड़ेंगे। मैं लिस्ट को आपको पढ़ता हूं। उत्तर प्रदेश।
नागपुर, जैसा मैंने बताया, नितिन जयराम गडकरी जी हमारे पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष, वर्तमान में भारत सरकार में मंत्री. गढ़चिरौली चिमूर एस टी सीट है, श्री अशोक महादेव राव नेते. चंद्रपुर श्री हंसराज गंगाराम अहीर. जालना श्री राव साहब पाटिल danve, हमारे प्रदेश अध्यक्ष और अहीर साहब हमारे मंत्री भारत सरकार में. भिवंडी श्री कपिल मोरेश्वर पाटिल. Mumbai north Shri Gopal Chinnaiah Shetty. Mumbai north central Shrimati poonam mahajan. Ahmednagar Shri sujay Vikhe.
आणि धुळवडीच्या संध्येला भाजपनं लोकसभेसाठी आपली पहिली यादी तर जाहीर केली आहे. या पहिल्या यादीत महाराष्ट्रातनं सोळा उमेदवारांची घोषणा झाली. शिवसेनेशी युती झाल्यानं भाजप महाराष्ट्रात पंचवीस जागा लढवणार आहे आणि विशेष म्हणजे सोळा पैकी चौदा विद्यमान खासदारांना तिकीट पुन्हा एकदा देण्यात आलंय, तर दोघांचं तिकीट मात्र कापण्यात आलं. डॉक्टर hina gavit नंदुरबारमधनं, डॉक्टर subhas bhamre धुळ्यातनं, raksha khadse रावेरमधनं. महाराष्ट्रातले सोळा उमेदवार आपण बघतोय, अर्थात सोळा पैकी चौदा हे विद्यमान खासदार आहेत. संजय धोत्रे अकोला, तसंच रामदास तडस वर्धा, नितीन गडकरी नागपूर, hansraj ahir चंद्रपूर, रावसाहेब danve जालना, kapil patil भिवंडी, gopal shetty उत्तर मुंबई, poonam mahajan राव उत्तर मध्य मुंबई आणि sujay vikhe patil अहमदनगर. डॉक्टर pritam munde बीडमधून, सुधाकर शृंगारे लातूर आणि sanjay kaka patil सांगली. आणि भाजपानं पहिल्या यादीत एकशे चौऱ्याऐंशी उमेदवारांची नावं घोषित केली आणि विशेष या यादीत दिवंगत नेते अटल बिहारी वाजपेयी आणि सध्या भाजपचे ज्येष्ठ नेते advani ंची छाप मात्र गायब झाली. कारण यंदा lalkrushna advani ंचं तिकीट कापण्यात आलं, त्यांच्याऐवजी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष amit shah हे लढणार आहेत. भाजपचे कोणते दिग्गज नेते कुठून लढत आहेत त्यावरती एक नजर टाकूयात. नरेंद्र modi वाराणसीमधनं, amit shah गांधीनगरमधनं, तर लखनौमधनं लढतील राजनाथ सिंह. smriti irani अमेठीमधनं, व्ही के सिंह गाझियाबादमधनं आणि हेमा मालिनी मथुरातनं. साक्षी महाराज उन्नाव, डॉक्टर सत्यपाल सिंह बागपत, डॉक्टर जितेंद्र सिंह उधमपूर. आणि महाराष्ट्रातली यादी जाहीर झाल्यानंतर अनेक दिग्गजांनी मग आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे. काय म्हणाले, कोण म्हणाले, ऐकूयात.
पार्टीने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी पार्टीचा आभारी आहे. मागच्या वेळेपेक्षा जास्त मार्जिनने मी नक्की निवडणुकीत विजय होईल असा मला विश्वास आहे आणि यावेळी जेवढं काम केलं यापेक्षा जास्त काम पुढच्या वेळी जरूर करेन.
महाराष्ट्रातून पंधरा लोकांचं नाव अधिकृत उमेदवारी म्हणून डिक्लेअर झालं. त्यामध्ये पहिल्या यादीमध्ये माझ्या नावाची घोषणा झाली. मी मनापासून देशस्तरावर आणि राज्यस्तरावरच्या सगळ्या नेत्यांचं मी या निमित्तानं ऋण व्यक्त करतो की माझ्यावर दाखवलेला विश्वास हा निश्चितपणानं मी आणखी सार्थ करून दाखवेन. या सांगली लोकसभा मतदारसंघातून महाराष्ट्रामध्ये जे काही उच्चांकी मताधिक्यानं खासदार निवडून येतील त्या एक दोन मध्ये हा सांगली लोकसभा मतदारसंघ असेल.
नाही, आव्हान माझ्या मते अगोदर असं काही आव्हान म्हणून मी समोर गेलोच नाही. एक भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी उमेदवार म्हणून shivsena आहे, भारतीय जनता पार्टी आहे, आमचे बरोबर माझे जे काही मी युवक गोळा करू शकलो, काही कार्यकर्ते माझ्याबरोबर गेले तीन वर्षाच्या प्रवासामध्ये माझ्याबरोबर होते. तर माझं वाटतं की सर्वसामान्य जनता या ठिकाणी तुलना करू शकते उमेदवारी बाबतीत, विकास कोण करू शकतं, केलेले उमेदवारांचे समाजकार्य, कोणता उमेदवार न्याय देऊ शकतो, या सगळ्या गोष्टींचा विचार होऊन माझ्या मते मतदान ठरतं. आणि म्हणून काय फार विशेष काही वेगळं माझं प्रयत्न राहणार नाही, जे तीन वर्षापासून करतोय तेच मी आता करणार.
धन्यवाद. सर्वप्रथम सर्व होळीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. मी माझ्या पक्षाच्या नेतृत्वावरती खूप त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. एकूणच सातव्यांदा माझ्यावरती त्यांनी विश्वास व्यक्त केला आणि दुसऱ्यांदा मोदीजींसारख्या पंतप्रधानांच्या नेतृत्वात काम करण्याची मला संधी दिली, त्याबद्दल मी समस्त उत्तर मुंबईतल्या मतदारांच्या वतीने modi साहेबांचा आणि amit shahजींचा आणि देवेंद्र फडणवीसचा मनापासून अभिनंदन करतो. समाधान वाटतो मनाला काम करत असताना. लोकांचा इतका प्रेम, कार्यकर्त्यांचा पाठिंबा, नेतृत्वाचा विश्वास हे खूप कमी लोकांना असं भाग्य लाभतो.
लोकांच्या अपेक्षा जरी पूर्ण केल्या तरी दहा लोकांमध्ये थोडीशी असंतोष असण्याची शक्यता असते. तर आपण शंभरपैकी शंभर लोकांपर्यंत कसं पोहोचू शकू हेच आव्हान राहील. लोकांनी विश्वास दाखवलेला आहे, कारण त्यांचा विश्वास आहे मुंडे साहेबांवर होता आणि साहेबांच्या माघारी आमच्यावर पण आहे. आणि त्यांच्या विश्वासाची जी जिम्मेदारीची जाणीव येते त्या विश्वासामुळे, ती जाणीव मला वाटतं काम करण्याची प्रेरणा देऊन जाते.
पक्षाने वारंवार मला उमेदवारी देऊन माझा विश्वास दाखवला, माझ्यावर जनतेने माझा विश्वास दाखवला. जनतेचा विश्वास असल्याशिवाय मी जिंकू शकत नाही. पक्षाला दिसलं असेल की जनाधार आहे, पक्षाला आहे आणि त्या आधारे ही सीट मला दिली आहे. आभार मानताना एवढं सांगेन की निवडणूक ही आव्हान असतं. निवडणुकीला आम्ही जात आहोत. आता आमचे दिवस निवडणुका जिंकण्याचे आहेत. तिन्ही सत्तेमधला आमचा पक्ष आहे, म्हणून ही उमेदवारी निव्वळ जिंकण्याकरता आहे आणि जिंकण्याचा माझा प्रयत्न राहील, मेहनत राहील.
साहजिकच आनंद आहे. गेल्या पाच वर्षापासनं जनतेची सेवा करत असताना जे विकासाचे कामं या मतदारसंघात झाले त्या विकासाच्या कामाचीच ही पावती आहे. आणि मी पक्षाची जी लिडरशिप आहे, सेंट्रल लिडरशिप, त्यांचा आभारी आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, त्याचा विश्वास सार्थ करून दाखवेन. मी त्यांचा आभार मानतो आणि या मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या आणि शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो, जनतेचे आभार मानतो.
अनेक वर्ष अनेक लोकसभांमध्ये अनेक लोकांना निवडून दिलं, पण आपली सगळी लोकसभेचा विकास खुंटला, ही वर्ष सगळी फुकट गेली. मागच्या पाच वर्षात तुम्ही काम केलेलं आहे, सगळीकडे त्याची चर्चा होते. अशा प्रकारच्या भावना या लोकसभा क्षेत्रातले मतदार व्यक्त करत होते. हे माझ्या दृष्टीने अतिशय समाधानाची बाब आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने या वावड्या उठवणाऱ्यांना जनता मतदानाच्या माध्यमातून उत्तर देईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.